मध्ये भारतभरातून आता पर्यटक येऊ लागलेले आहेत. त्यात ते रिव्हर्स वॉटरफॉल असेल किंवा वर्षा पर्यटन असेल, परंतु आपला मराठी भाषेचा जो अभिजात दर्जा ज्या शिलालेखामुळे आपल्याला प्राप्त होणार आहे, त्याचप्रमाणे दक्षिण भारतामध्ये जो सर्वात मोठा शिलालेख आपल्या ह्या जुन्नर तालुक्यातील नाणेघाटामध्ये प्राचीन व्यापारी मार्ग असलेला तो नाणेघाट, त्या शिलालेखाचं संवर्धन करणं, त्याचप्रमाणे या नाणेघाटाच्या शिलालेखाची माहिती तेथे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकांना मिळाली पाहिजे. त्याचप्रमाणे या दोन हजार वर्षांपूर्वी या जुन्नरवरती ज्यांनी राज्य केले ते म्हणजे सातवाहन साम्राज्य. हे मूळचे आंध्रचे, परंतु ही जुन्नर त्यांची आर्थिक राजधानी होती, पैठण त्यांची मेन राजधानी होती. तर त्या सातवाहन राजांचं सुद्धा त्या नाणेघाटामध्ये जर लोकांना माहिती झाली तर ते सुद्धा व्यवस्थित राहील. त्याचप्रमाणे आपल्या जुन्नरमध्ये आल्यानंतर आपल्याला भीमाशंकर, त्यानंतर अंबा अंबिका, भूतलिंग, शिवनेरी लेणीगड, गणेश लेणीगड, तुळजा लेणीगड असे एकूण पाच ते सहा महत्वाचे लेणी लेणीगट मिळतात. या जुन्नरमध्ये एकही बुद्धांची मूर्ती मिळत नाही. त्याला कारण म्हणजे या जुन्नरमध्ये असणारा लेणी समूह तो म्हणजे थेरवाद परंपरेतील लेणी समूह आहे. आणि हा लेणी समूह पाहण्यासाठी ह्या सर्वच्या सर्व लेण्या दोन हजार वर्षांपूर्वीच्या आहेत. या सर्व लेण्या या जुन्नरकरांनी किंवा या भारतभरातील लोकांनीच दान देऊन बनवलेल्या नाहीये, तर या जुन्नरच्या लेण्यांना दान देण्यासाठी अगदी ग्रीक लोक सुद्धा या जुन्नरमध्ये आलेले आहेत. दादा, शिवनेरी किल्ल्यावरती शिवाई देवीच्या बाजूच्या मंदिराच्या बाजूला एक लेणं आहे. त्या लेण्यांमध्ये यवनस चिटस गतान, यवन म्हणजे जो ग्रीक देशातून व्यक्ती आलेला आहे, या ग्रीक देशातील व्यापाऱ्याने तिथल्या भिक्खू संघासाठी, जो बौद्ध भिक्खू संघ आहे त्यासाठी भोजन मंडप दान दिलाय. एवढा महत्वपूर्ण शिलालेख आहे. त्याचप्रमाणे खूप साऱ्या ग्रीकांनी लेण्या या ठिकाणी दान दिलेल्या आहेत. ग्रीकांची मोठी वस्ती या ठिकाणी होते. आजही ग्रीक देशातून लोक या लेण्या पाहण्यासाठी येतात. या लेण्या पाहण्यासाठी जपान, थायलंड, श्रीलंका, अमेरिका अशा भरपूर देशातून लोक जुन्नरमध्ये येतात. परंतु जुन्नरमध्ये लेण्या पाहण्यासाठी आल्यानंतर त्यांना संकटांना सामोरं जावं लागते. त्यातली सर्वात महत्वाची संकट म्हणजे ज्या लेण्यावरती असलेली मधमाशांची पोळी. सध्या आपण जुन्नर पर्यटन विकास संस्थेमार्फत, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या संस्थेमार्फत या लेण्यांचं जगापर्यंत आणण्याचं काम करतोय. त्यासाठी पुरातत्व विभाग आता त्या लेण्यावरती काम सुद्धा केलेलं काम सुद्धा सुरू केलेलं आहे. परंतु जर मधमाशांची पोळी त्या ठिकाणी जी आहे तर ती जर निघाली, त्याचप्रमाणे या जुन्नरच्या पूर्ण लेण्यांची माहिती या पूर्ण महाराष्ट्रात असेल किंवा ज्या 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 ठिकाणी एअरपोर्ट्स असतील तर त्या एअरपोर्ट्सवर या जुन्नरच्या लेण्यांची माहिती जर मिळाली तर ज्या प्रमाणे जगभरातील पर्यटक हा अजिंठा वेरूळ लेणी पाहण्यासाठी येतो, त्याचप्रमाणे हा जगभरातील पर्यटक या ठिकाणी सुद्धा सुद्धा या लेणी पाहण्यासाठी येतील. एवढंच मी सांगेल. आपले खूप खूप धन्यवाद.